तर साडेचार हजार रुपये तुमच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाऊ शकते. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींना सध्याच्या घडीला पडलेला सर्वात मोठा आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण कधी होणार? नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्रित येणार का? काही प्रसार माध्यमांवर अशी बातमी येत आहे की नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे तीनही हप्ते हे तुमच्या खात्यावर एकत्रितपणे जमा होणार. या बातमीत काय सत्यता आहे आणि नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता तुमच्या खात्यावर कधी जमा होणार, केवायसी संदर्भात काय नवीन अपडेट आलेली आहे, सविस्तरपणे समोरच्या थोड्याशा व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर लाडकी बहीण योजनेच्या नवीन माहितीसाठी आपल्या नवीन चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला अगदी थोडक्या शब्दात पाहायला मिळत असतात. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्त्या वितरणासंदर्भातली माहिती आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्या अगोदर राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विटरवरून लाडक्या बहिणींना केवायसी करण्यासाठी आवाहन केलेलं आहे. आज आणि उद्या फक्त दोनच दिवस तुमच्याकडे शिल्लक आहे केवायसी करायचे, त्यामुळे तुमची जर अजूनपर्यंत केवायसी झाली नसेल तर तुम्ही लवकर केवायसी करून घ्या, कारण एकतीस डिसेंबरच्या नंतर तुम्हाला आता मुदतवाढ मिळणार नाही आणि तुम्ही पात्र असून सुद्धा तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे अजून तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही लवकर केवायसी करून घ्या. त्यानंतर लाडक्या ताईंनो, नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता तुमच्या खात्यावर कधी जमा होणार या संदर्भातली माहिती पाहूया. पण सर्वप्रथम आठ तारखेला जी आर प्रसिद्ध करण्यात आला होता फक्त नोव्हेंबरच्या हप्त्याच्या वितरणासंदर्भात, पण अजूनपर्यंत वितरणाची कसलीही माहिती समोर आलेली नाही. राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की निवडणुकीमुळे, आचारसंहितेमुळे या हप्त्याला उशीर झाला, पण निवडणूक आयोगाने तर वेगळंच स्पष्ट केलं की लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा आम्ही थांबवलेला नाही, निवडणुकीमुळे किंवा आचारसंहितेमुळे लाडकी बहीण योजनेचा हप्ता थांबला नाही आणि वितरणाला आमची कसलीही हरकत नाही. तर नेमका राज्यात काय गोंधळ चाललेला आहे हेच सध्या कळायला मार्ग नाही. तर लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण कधी होणार, त्यासोबत डिसेंबरचा हप्ता एकत्रित येईल काय आणि जानेवारीचे पैसे सुद्धा तुम्हाला एकत्रित मिळणार काय, तर या संदर्भात वेगवेगळी माहिती समोर येत आहे. त्यापैकी थोड्याशा बातम्या अगदी शॉर्ट मध्ये आपण पाहणार आहोत. काही प्रसार माध्यमांवर अशी बातमी येत आहे की नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे हे एकत्रितपणे तुमच्या खात्यावर जमा होतील, कारण लाडक्या ताईंनो नोव्हेंबरचा महिना निघून गेला, डिसेंबर सुद्धा संपलेला आहे, त्यामुळे आता समोर जानेवारीचा महिना आहे आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेला मकर संक्रांतीची भेट म्हणून, मकर संक्रांती तुमची गोड व्हावी म्हणून तुम्हाला तीन हप्ते साडेचार हजार रुपये एकत्रित मिळणार असल्याची बातमी सुद्धा येत आहे. तर काही युट्यूब चॅनलवर अशी बातमी येत आहे की नोव्हेंबर आणि डिसेंबरचे दोन हप्ते तीन हजार रुपये तुमच्या खात्यावर जमा करण्यात येईल. पण आता कधी जमा करण्यात येईल तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, नोव्हेंबर महिन्याचा तुमचा हप्ता अजूनपर्यंत आलेला नाही. त्यानंतर डिसेंबरचा जर हप्ता तुमच्या खात्यावर एकत्रितपणे येत असेल तर त्या संदर्भातला जी आर सुद्धा आज उद्या यावा लागणार आहे. जर आज उद्या जी आर आला तरच तुम्हाला दोन महिन्याचे पैसे हे एकत्रितपणे मिळेल. त्यानंतर लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींना धक्कादायक एक बातमी समोर येत आहे की जो नोव्हेंबर महिन्याचा जी आर आलेला आहे तो फक्त दोनशे त्रेसष्ट कोटी रुपयांचा आहे. आणि आपण जसं नेहमी पाहत आलो की चारशे प्लस कोटी रुपयांचा जी आर यावा लागतो, त्यानंतर दोन कोटी काही प्लस महिला आहेत त्या महिलांना याचं वितरण होतं. पण लाडक्या ताईंनो, आता जर फक्त दोन कोटी त्रेसष्ट लाखाचा जी आर आला असेल तर किती महिलांना याचा लाभ मिळेल आणि कोण महिला यातून अपात्र होईल हे सुद्धा पाहण्यासारखं असणार आहे. त्यामुळे लाडक्या ताईंनो, नोव्हेंबर डिसेंबरचा जर हप्ता एकत्रित येत असेल तर त्या संदर्भातली माहिती लवकरच आपल्याला मिळणार आहे. अन्यथा राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदित्य तटकरे यांनी वितरणासंदर्भात कसली तरी अपडेट द्यायला आतापर्यंत पाहिजे होती. लाडक्या बहिणी नोव्हेंबरच्या हप्त्याची फार आतुरतेने वाट पाहत आहे, कारण आतापर्यंत हप्ता वितरणाला एवढा विलंब कधीही झालेला नाही. दोन दोन महिने उलटून चालले पण अजूनपर्यंत हप्ता वितरणासंदर्भात कसलीही अपडेट राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिली नाही, दोन उपमुख्यमंत्र्यांनी दिली नाही की महिला बाल विकास मंत्री आदित्य तटकरे यांनी सुद्धा आपल्या ट्विटरवरून कसल्याही प्रकारची घोषणा केलेली नाही. त्यामुळे लाडक्या बहिणी या सध्या चिंतेत आहे, पण त्यांना चिंता करण्याची काही गरज नाही. लाडकी बहीण ही योजना बंद होणार नसल्याची ग्वाही राज्याचे मुख्यमंत्री असो, दोन उपमुख्यमंत्री असो की राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदित्य तटकरे असो यांनी वारंवार लाडक्या बहिणींना आश्वस्त केलेलं आहे की लाडकी बहीण ही योजना बंद होणार नाही. एकतीस डिसेंबर पर्यंत तुम्ही केवायसी करून घ्या. त्यामुळे लाडक्या ताईंनो, तुम्ही निश्चिंत राहा, लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही. पण समोर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहे, त्या पार्श्वभूमीवर तुम्हाला दोन हप्ते हे एकत्रित दिले जाऊ शकते अशी सध्या आशंका वर्तवल्या जात आहे की दोन हप्ते तुम्हाला एकत्रितपणे दिल्या जाऊ शकते. कारण मागच्या वेळेस सुद्धा विधानसभा निवडणुकीच्या अगोदर तुमच्या खात्यावर दोन हप्ते जमा केले होते, त्यानंतर या सरकारला भरघोस यश मिळालं होतं. त्यामुळे लाडक्या ताईंनो, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अगोदर दोन हप्ते तुमच्या खात्यावर जमा केले जाऊ शकते. तुमची मकर संक्रांत ही खरोखर गोड होऊ शकते. तुमच्या खात्यावर जानेवारीचे तर नाही येणार, पण दोन हप्ते नोव्हेंबर आणि डिसेंबरचे एकत्रितपणे जमा केल्या जाऊ शकते. त्यामुळे आशावादी राहा, निराश होऊ नका.
तुमचा लाडकी बहीण योजनेचा लाभ हा बंद होणार नाही. कुठल्याही क्षणी राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदित्य तटकरे या डिसेंबरच्या जी आर संबंधी माहिती देतील किंवा नोव्हेंबरच्या वितरणासंदर्भात घोषणा करतील. कारण आता दोन महिने पूर्णपणे संपत आलेले आहे. डिसेंबरचा महिना सुद्धा आता उद्या पूर्णपणे संपणार आहे. नवीन वर्षाच्या शुभेच्छा म्हणून तुम्हाला हे पैसे आता लवकरच जमा केले जाऊ शकते. लाडक्या ताईंनो, कोण महिला यासाठी पात्र असणार आहे? तर ज्या महिलांना ऑक्टोबर मध्ये लाभ मिळाला होता त्या सर्वच महिलांना हे पैसे मिळणार आहे. तर मग किती पैसे मिळणार तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, फक्त जर नोव्हेंबरचा हप्ता आला तर पंधराशे येईल, नोव्हेंबर डिसेंबरचा जर एकत्रित आला तर तीन हजार, पण जानेवारीचा येणारच नाही. पण जर आला तर साडेचार हजार रुपये तुमच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाऊ शकते. आणि लाडक्या ताईंनो, या संदर्भातली जशी काही नवीन माहिती आपल्याकडे उपलब्ध होईल, नवीन अपडेट आपल्याकडे उपलब्ध होईल, सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहिती सोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ. जय महाराष्ट्र. लाडक्या ताईंनो, व्हिडिओ बनवायला फार मेहनत लागते, फार कुठून कुठून माहिती काढावी लागते. त्यामुळे तुम्ही जर मला सपोर्ट करायचा असेल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली कमेंट जवळ एक हाईपचं बटन येत असते, हाईप करायला बिलकुल विसरायचं नाही. धन्यवाद.